नमस्कार मित्रांनो, माझं नाव Tejas. Me final year electronics and telecommunication इंजिनिअरिंगचा student आहे. आता तुमच्या कॅपराऊंड वनचा रिझल्ट लागला आहे आणि तुम्हाला कॉलेजेससुद्धा अलॉट झाले असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की जर तुम्हाला Amravatiतले कॉलेज अलॉट झाले तर तुमची जे चार वर्षाची जी engineering life आहे इथं Amravatiमध्ये ते कशी जाणार आहे, तुम्ही काय काय एक्सपेक्ट करू शकता तुमच्या कॉलेज लाईफमध्ये, तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजेत, हेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तुम्ही आता कॉलेजमध्ये ॲज अ फ्रेशर म्हणून जॉईन होणार आहात, तुमच्यासाठी हे पूर्ण इकोसिस्टम एकदम नवीन असते. तर तुम्ही काय करता, तुम तुम्ही एक एक्सपेक्टेशन घेऊन येता की मी आता कॉलेजला गेलो तर मी कॉलेजला असं असं करणार, आणि जे आपण आजूबाजूला सुद्धा पाहतो किंवा सोशल मीडियावर बघतो की माझी कॉलेज लाईफ अशी राहणार. तर मी तुम्हाला फक्त अमरावती स्पेसिफिक सांगून राहिलो की असं काही एवढं काही लॅविश काम नाही आहे. बघा, कॉलेज आपले Amravatiचं कोणते कॉलेज असो इंजिनिअरिंगचं, ते अकरा ते पाच त्याचा जो अकॅडमिक टाईम असते तो असते, तर तुम्हाला कॉलेज अटेंड करावंच लागणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की लेक्चर्स राहतात, त्या सेशनमध्ये पूर्ण लेक्चर्स असतात, त्यानंतर प्रॅक्टिकल्स असतात आणि मधात ब्रेक येते. तर असं तुम्हाला काही एवढा फ्री टाईम नाही भेटणार की, की मित्रांसोबत मजा मारायची किंवा गर्लफ्रेंडसोबत कॅम्पसमध्ये बसायचं. तर हे होते, ते करू शकता तुम्ही ब्रेकमध्ये पण, किंवा बंकसुद्धा मारू शकता, पण जसं तुम्ही एक्सपेक्ट केलं असणार तसं तर एवढं काही सीन नाही आहे इथं. त्यानंतर दुसरी गोष्ट आणि जे तुम्हाला सर्वात जास्त फोकस करावी लागते ते म्हणजे की अकॅडमिक्स. अकॅडमिक्स इम्पॉर्टंट आहेत, कारण बघा तुमचे आता तुमचे ॲडमिशन झाल्यावर लगेच तीन महिन्यानं तुमचे सेमिस्टर पेपर्स येतात, सो त्याचा अभ्यास करावा लागतो. इंजिनिअरिंग हार्ड आहे. जर तुम्ही विचार या माइंडसेटने तुम्हाला याच लागते की इंजिनिअरिंगमध्ये आलो तर अभ्यास करावा लागणार आहे, कारण तुमचे प्रॅक्टिकल्स, वायवा, त्यानंतर युनिट टेस्ट होतात, सो तुम्हाला कंटिन्युअसली अभ्यासात राहावं लागते. त्यानंतर अजून आपल्या टीचर्ससोबत आपली चांगली बनली पाहिजे, कारण प्रॅक्टिकलचे मार्क्स त्यांच्या हातात असतात. ते म्हणजे तेच डिसाईड करतात की आपले इंटरनल किती द्यायचे, प्रॅक्टिकलचे मार्क्स किती द्यायचे. तर आपण टीचरसोबत चांगलं राहिलो तर आपलाच फायदा आहे. तर ते सुद्धा, हा सुद्धा एक इम्पॉर्टंट पॉईंट पॉईंट आहे इन टर्म्स ऑफ अकॅडमिक्स. आणि फायनल इयरपर्यंत सिक्स्टी पर्सेंट मॅन्डेटरी आहे, कारण तेव्हाच तुम्हाला ज्या एम एन सी कंपनीज आहेत त्याच्या प्लेसमेंटला बसता येते आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे बरं. आणि अजून एक गोष्ट की बॅक लावून घ्यायचे नाही. तर माझे मित्र आहेत सिनियर्स जे सहा सहा वर्ष झाले तरी त्यांची डिग्री नाही निघ निघत आहे, कारण त्यांनी खूप सारे बॅक लावून घेतले होते आणि इंजिनिअरिंगमध्ये बॅक लागतात, जर अभ्यास नाही केला तर बॅक लागतात. तर ते आतासुद्धा पेपरच देत आहेत. तर असा आपल्यासोबत प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे म्हणून अभ्यास मस्ट आहे. आणखी एक पॉईंट म्हणजे की एक्स्ट्रा करिक्युलर, तुम्हाला जेवढे जास्त एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करता येत असणार तेवढं करायचं. आता तुम्ही जसं कॉलेजला गेलं तुम्हाला इव्हेंट्स आता लागणारच आहेत. जसं आता तुम्हाला नोटीस येतातच की युनिव्हर्सिटीचं युथ फेस्टिवल आहे, त्यानंतर स्पोर्ट्स आहेत, त्यानंतर अजून एन एस एसचे इव्हेंट आहेत, युनिव्हर्सिटीत खूप साऱ्या कॉम्पिटिशन होतात, कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन होतात, क्लब्स आहेत. तर अशा खूप साऱ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे, because it improve your confidence. जर तुमचा आणि कॉलेजमध्ये कॉन्फिडन्स खूप मॅटर करतो बरं सगळ्याच गोष्टीत. म्हणजे तुम्ही लवकर फ्रेंड्स बनू शकता किंवा रिलेशनशिपमध्ये कॉन्फिडन्सनेस येता येते. तर सो जेवढं जास्त तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करणार, तेवढं तुमच्या कॉलेजमध्ये वट वाढते आणि it's important in your college. ते रिस्पेक्ट जर पाहिजे असणार कॉलेजमध्ये तुम्हाला, तर तुम्हाला पार्टिसिपेट करावंच लागणार आहे. आ- आणि अजून अ, खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की जर तुम्ही टेक्निकली चांगले असणार, तुम्हाला टेक्निकल गोष्टीत इंटरेस्ट आहे, तर कोडिंग क्लब असतात, त्यानंतर अजून रोबोटिक्स क्लब आहेत, असे क्लब्समध्ये पार्टिसिपेट करा. यांना काय होते की आता खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स होतात, टेकफेस्ट होते, तर याच्यात तुम्ही तुमचे मॉडेल प्रेझेंट करू शकता किंवा रोबोरेसमध्ये आपण बॉट्स बनवतो त्यांना रेसिंग करू शकतो. जे माझा पर्सनल इंटरेस्ट आहे म्हणून मी थोडंसं जास्त सांगून राहिलो. तर मी अशा इव्हेंटमध्ये खूप जास्त पार्टिसिपेट केलं आहे. सो तर हे इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केला आणि तुम्हाला अजून एक्सपोजर येते इंजिनिअरिंग लाईफमध्ये, अजून खूप साऱ्या गोष्टी तुमच्या डोक्यात अ, येतात. सो हे इम्पॉर्टंट आहे. आणखी एक पॉईंट म्हणजे की फ्रेंडशिप अँड रिलेशनशिप. बघा, आता तुम्ही कॉलेजमध्ये येणारा, जर तुम्ही दुसऱ्या सिटीतले असणार तर तुमच्यासाठी जे तुमच्या कॉलेजची सिटी आहे ते सुद्धा नवीन राहणार आहे. तर तुमचे अशा सिच्युएशनमध्ये तुमचे फ्रेंड्सच मदत करतात. तर तुम्ही कॉलेजमध्ये जे पण मित्र बनवणार आहे ते तुम्हाला अर्ध्या रात्री उठून सुद्धा मदतीला येतील. आता अजून तुम्हाला तुमचे असाइनमेंट शेअर करायची आहे, वायवासचे क्वेश्चन शेअर करायचे आहेत, त्यानंतर अकॅडमिक्सचे नोट्स किंवा प्रॅक्टिकल शेअर करायचे आहेत, तर यासाठी तुमचे जे मित्र आहेत तेच तुम्हाला मदत करतात. सो फ्रेंडशिप इंजिनिअरिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट असते आणि हे फ्रेंडशिप लाईफ लाँग बनते. तुमचे जे फ्रेंड्स फ्रेंड बॉन्ड्स आहेत ते अ, खूप चांगले बनतात आणि काही मॅटर झालं, कोणता सीन झालं, तर तुमचे मित्रच तुम्हाला मदतीला येतात. त्यानंतर मला खूप सारे अ, विचारतात की रिलेशनशिपचं काय आहे इथं, जे आपण आपल्यासाठी जे इम्पॉर्टंट असते. तर अ, बघा, it's your choice. यावर मी काही असं काही बोलू नाही शकत. जर तुम्ही तुमच्या करिअर स्टडीला विदाऊट हार्मिंग it जर तुम्ही ते करत असणार तर ते चांगलंच आहे. फक्त आपल्या करिअरला नुकसान नाही झालं पाहिजे त्या गोष्टीचं, बस हे तुम्ही डोक्यात ठेवून, नाही तर नाही तर कसं आपला खूप सारा टाईम तिकडे इन्व्हेस्ट होतो. सो मग आपण इकडे जे ज्या गोष्टीसाठी आपण आलो त्याच्यावर फोकस नाही करू शकत आणि मग नंतर ते हार्म करते आणि कॉलेज रिलेशनशिप काही कन्व्हर्टच होतील का त्या गोष्टीत. सो हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, ट्रिकी आहे.
तर हे तुमच्या चॉईसवर डिपेंड करते की तुम्हाला काय करायचं आहे. ब्रो, आता तुम्ही कॉलेजमध्ये आले तर पुढचे चार वर्ष आहेत ते तुमच्या लाईफचा खूप इम्पॉर्टंट फेज आहे, कारण आता तुम्ही तर तुम खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे कॉलेज लाईफमध्ये. तर या गोष्टींना एन्जॉय करायचं, कारण तुम्ही तर चार वर्षात जे मेमरीज बनवणार आहे ते तुमच्या लाईफ लॉंग चालणार आहेत. तुमचं जे सेमिस्टरचा अभ्यास किंवा जे सेमिस्टरचे मार्क्स हे तुम्हाला लाईफ लॉंग मदत करतील नाही करतील मला माहीत नाही, पण ज्या मेमरीज आहेत ते तुमच्या लाईफ लॉंग राहतील. तर तुम्ही खूप म्हणजे एन्जॉय करा या लाईफला आणि आणि थोडंसं करिअरला सुद्धा फोकस करायचं, कारण नंतर मग जॉब नाही लागला तर मग मग आपल्याला अजून प्रेशर येते, सोसायटीचं प्रेशर येते की यानं चार वर्ष इंजिनिअरिंग केली आणि जॉब नाही लागला. So it's important to focus on studies in and career along with enjoy the rest of engineering. आणि इंजिनिअरिंगमध्ये मजा येते, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला करायला भेटतात. So that's it for this video. तर बघा, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला जो मी top five engineering colleges in Amravati टाकला होता. सो I hope की तुम्ही मला याही व्हिडिओला तसाच रिस्पॉन्स देसाल. आणि कसं मला नाही का एक चांगली हेल्दी स्टुडंट कम्युनिटी बनवायची आहे, तो मला हेल्प करा. तर तुम्ही जर सबस्क्राईब करणार माझ्या चॅनलला किंवा अजून तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करणार तर आपली कम्युनिटी ग्रो होते. सो आपल्याला एक हेल्दी कम्युनिटी बनवायची आहे. So that's it for this video. This is Tejas Sonone signing off. Bye.